देशाची अर्थव्यवस्था जगात चौथ्या स्थानी पोचली असताना भारताची महत्त्वाची वित्तीय संस्था चेंबर ऑफ कॉमर्सचा शताब्दी महोत्सव सुरू होतो आहे. हा अत्यंत उत्तम योगायोग असल्याचं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. Maharashtra chamber of commerce industries and ॲग्रीकल्चरलच्या नूतनीकृत मुख्यालयाचं उद्घाटन आणि शताब्दी महोत्सवाची सुरुवात त्यांच्या उपस्थितीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्राच्या प्रत्येक विकास कामात चेंबरची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्राच्या समस्या शासनापर्यंत आणून त्यांचं निराकरण करण्याच्या कामातही चेंबरचं योगदान आहे, असं ते म्हणाले. गेल्या अकरा वर्षात देशात आमूलाग्र परिवर्तन झालं. या काळात मधली अडीच वर्ष सोडता महाराष्ट्राने प्रत्येक विकास कामात साथ दिली, असं ते म्हणाले. विरोधकांकडे कित्येक वर्ष महाराष्ट्र आणि मुंबईचा कारभार होता, मात्र त्यांनी महाराष्ट्रासाठी कुठलीही व्हिजन ठेवली नाही, काहीही विकासकामं केली नाहीत, अशी टीका त्यांनी केली. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात सात लाख कोटी रुपयांची गुंतवणूक मुंबईतल्या प्रकल्पांसाठी येत आहे, असंही त्यांनी सांगितलं.
कुछ ही समय में ऊपर उस वक्त मोदी जी की सरकार बन चुकी थी और मुंबई के समस्याओं के समाधान के लिए, शायद किस एक शहर की समस्याओं के समाधान के लिए सात लाख करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट मोदी जी के नेतृत्व में मुंबई शहर के लिए। मैं जो लोग सवाल उठाते हैं उनको पूछना चाहता हूं, पूछते हैं ना डबल इंजन की सरकार ने क्या किया, क्या किया, क्या किया, मैं उनको भी पूछना चाहता हूं, आपकी भी डबल इंजन की सरकार यहां रही दस साल तक। ऊपर सोनिया मनमोहन की सरकार थी, शरद पवार जी इसमें मंत्री थे और यहां पर भी यूपीए की सरकार थी। अगर आप सब ये सब कर कर जाते थे तो देवेंद्र के करने के लिए कुछ ही न बचता। अगर आप मुंबई को भाग्य के भरोसे छोड़ दिए थे।